शेतकरी मित्रांना. मोडनिंब गाय बाजार लाईव्ह आपण करतोय. समोर बघताय याचे प्रेमी आणि खिल्लार प्रेमी. सुरुवातीला हा खिल्लारचा बाजार प्रसिद्ध होता, पण कालांतराने आता याचे पूर्ण चालू आहे. तर आजचा बाजारचा दर काय असणार आहे आणि काय दराने खरेदी विक्री चालू आहे? दुधाचे भाव वाढलेत, पण गायींचे भाव स्थिर आहेत. अ, स्थिर म्हणण्यापेक्षा थोडेसे कमीच आहेत. म्हणजे जसे गायी जायला पाहिजे ज्या किमतीमध्ये तसे जात नाहीत. विकणाऱ्याला थोडी अडचण आहे, खरेदी करणाऱ्याला सुवर्ण संधी आहे, खरेदी करू शकता. पन्नास पंचावन्न पासून सत्तर पंच्याहत्तर ची रेंज आहे. समोर आपल्याला इथे एक गर्दी दिसती बघा जमलेली पूर्ण. तर ती गर्दी कशासाठी जमली आणि कसा व्यवहार चालू आहे ते आपण तिथं जाऊन कव्हर करतोय. तत्पूर्वी सर्वांनी हाय, हॅलो, राम राम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय हरी अशी कुठलीही आपल्याला एक कमेंट करा, जेणेकरून आपण कॉन्व्हर्सेशन आपलं होईल आणि तुमचा बी अंदाज सांगत चला की बाजाराचा दर काय लागणार आहे, तुमच्या अंदाजे ही गाय कितीला विकली जाणार आहे आणि बाजारात मागली मागितली कितीला जाते. तर आपण व्हिडिओ सुरुवात करतोय. राम राम, गुड मॉर्निंग सगळ्या शेतकरी मित्रांना. जय शिवराय, जय शंभूराजे. आणि चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करतोय. तर समोर आपल्याला गर्दी, लाईव्हचा हाच फायदा होतो की आपल्याला लाईव्ह व्यवहार कव्हर करता येतो, त्याच्यामध्ये कुठलं एडिटिंग नसतं. चालू आता बाजारात लाईव्ह काय आहे ते तुम्हाला समजेल.
हॅलो, ये पडली कोब्यावर ये, कोब्यावर डायरेक्ट.
तर अ, सुरुवात झालेली बाजारला, गाई यायला लागलेत, व्यवहार चालू आहे.
हा ये ये कोब्यावर ये, कोब्यावर कोब्यावर डायरेक्ट.
रिंग मध्ये गाय घेतल्यासारखी कडेने सगळी गर्दी जमली बघा इथं आणि गायीचा व्यवहार चालू आहे. हा व्यवहार कसा होतोय ते आपण बघू अगदी जवळून. एक नंबर गाय, लांबून तुम्हाला शिरांचं जाळं कासावर दिसतंय. जवळजवळ तीस पस्तीस लोकांची गर्दी त्या गायीसाठी लागलेली. चेक करून घेतात. ही सगळी गर्दी ते एका गाईसाठी झालेली. आता बघू गाय काय व्यवहारात जाते. झाली का शेट विक्री?
झाली.
कशी?
एकोणऐंशी.
एकोणऐंशी हजार. टॉप क्लास किती चालेल?
तेरा चालेल, बारा तेरा.
बारा तेरा. काय एकोणऐंशी म्हणजे ऐंशी हजाराला गाय गेली बघा. काय त्या नोटा मोजायला चालू आहे त्या. लाईव्ह व्यवहार आपल्याला ऑनलाईन काय होणार आहे.
फक्त भांड्याला बोलू, दुधात बोली नाही. पुन्हा ती मला हुडकं द्यायची, मी तिला गेले होते,
भांड्याच्या बोलीत मालक राहणार आहे, दुधाची बोली नाही, कारण तुम्ही सगळे सड चेक करून घेतल्यात, कास चेक केले.
तिथं भांड्याला भांड्याला आणि
या
विषय नाहीच ना.
बघा ही गर्दी
झालं वर झालं काय नाही. हा हा इथं पुन्हा हे खालवून झालं, वर आलं, खाली आलं. हो हा, पण नशीब तुमचं म्हणा लागेल.
कशी वाटते कमेंट मध्ये सांगा. इकडून घेऊन. <clears throat> तर बघितलं बाजारातला पहिला गुलाल, पहिली भवानी शेतकऱ्याची गाय व्यापाऱ्याने घेतली. एकोणऐंशी हजाराला पहिला गो म्हणजे पहिली भवानी झालेली आहे. आणि गाय पण टॉपची आहे, तुम्ही बघितलं असेल सगळ्या शिरांचं जाळं कासावरती आणि चोवीस पंचवीस प्लस दूध देणारी गाय.
डॉक्टर डॉक्टर आमच्या.
आणि आता आपण त्याच्यानंतर बाजारातले टॉपची दावण असते, टॉपच्या गाय असते तिथं आलोय. किती आणले डॉक्टर साहेब?
दोन आणलेत.
कुठल्या कुठल्या? शी आणि ती दोन्ही गाभण आहे त्या.
हम्म.
ह्याचं काय सांगितलं?
ते एक पाच.
एक लाख पाच हजार. मोठी गाय आहे बघा, दिसते तुम्हाला. आणि ती
ते पासष्ट हजार.
पासष्ट हजार. म्हणजे जास्त किंमत आहे असं पण नाही, गाय बघून किमती बाजारामध्ये आहेत. लाखाची पण गाय मिळणार आहे ना साठ पासष्टची पण गाय आपल्याला मिळणार आहे. तिला टाइम असेल अजून दहा पंधरा दिवस दोन्हीला टाइम आहे.
दोन दहा पंधरा दिवस.
एक बुंडे आहे, एक शिंगटे आहे. प्रत्येक बाजारी गाय असते डॉक्टर आपले.
हो.
नंबर सांगा.
नव्याण्णव पंच्याहत्तर चव्वेचाळीस पंचवीस सत्त्याण्णव.
नव्याण्णव पंच्याहत्तर चव्वेचाळीस पंचवीस सत्त्याण्णव. डॉक्टर स्वतः गाय आणते, त्याच्यामुळे आजारपणाची काही टेन्शन नाही बघा मित्रांनो. बाजारामध्ये आलो कोब्यावर सुरुवातीलाच पहिल्यांदा दावण असते, नंबर दिलेला आहे. कधी मोडणीमध्ये आला तर कॉल करून हमखास गाई खरेदी करून खात्रीशीर घेऊ शकता. एक लाख पाच का सांगितले, बघू शकता. ही गाय बघा कसे, एक लाखा प्लस सांगितलेले आहे आणि ती पासष्ट हजार, जे जेमतेम आपल्याला पंचावन्न साठ पर्यंत पडेल. तर हा डिफरन्स असतो, गाय बघून किमती आहेत. आणि एकोणनव्वदची तर तुम्हाला कशी वाटली कमेंट करायला विसरू नका. आता ही बाजारातली दुसरी जी पहिली टॉपची दावण आहे. तर आता सुरुवातीला मी समोरून दाखवतो, त्याच्यानंतर तुम्हाला पाठीमागून दाखवले जाईल. तर या सगळ्या लाखाच्या आसपासच्या गायी आहेत त्या बघू शकता.
मोडनिंब बाजारातली टॉपची दावण. ज्या लोकांना बाजारात येणं पॉसिबल होत नाही त्यांच्यासाठी आपण हे व्हिडिओ काढत असतो. आणि आपल्या ग्रुपवरती जास्तीत जास्त शेअर करा. मला लय कोपऱ्यात गेलं ते तिकडं आता. तर किती आहे एकूण गाय?
आठ आहे.
आठ गाय आणलेल्या त्या बघा, आणि सगळ्या एकशे एक बडकर गाय आहेत त्या. मालक आहे तर. तर विचारू आपण यांना आजचा दर कसा असणार आहे. एखादी कमी जास्त लावायची की आठच लावल्या दावणीला.
सात लावा.
<laughs> पलीकडे आहे ते अजून.
कधी करायचे?
हा, तर कशा वाटतात गाय बघा. यातली पहिल्या त्याच्या किती आहेत?
पहिले तुझे.
काय माहिती याला का?
या की पुढे.
काय म्हणलं बोला.
तर ही बाजारातली सगळ्यात टॉपची दावण असते, आपल्याला समोरून दिसणं, पाठीमागून दाखवतोय. थोडी मालकाची पण मुलाखत घेऊ आपण. नमस्कार, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
म्हणून गणेश शिंदे करकंब.
करकंबचे गणेश शिंदे आहेत बघा. जवळजवळ आठ आणलेत. आठ मध्ये पहिल्या वेताचे किती आहेत?
पहिलं दोन आहे ते.
या पहिल्यावर दोन आहेत. दाताला चार दात कालवड आहे ते.
चार दात.
आणि सगळ्या हेल्दी आहेत बघा, सगळ्या वैरणी खात्यात आहेत. तुम्हाला कुठला आजारी सापडणार नाही. आणि चमक शायनिंग बघू शकता, एकच नंबर. काय होईल या कालवडींचं? हा,
एक नव्वद पर्यंत.
एक नव्वद दोन्हीच, एक लाख नव्वद ला जोडी.
दोन्ही.
आणि दोन्ही प्युअर शंभर टक्के एच एफ मधले आहेत. आणि दोन्हीची शायनिंग म्हणजे आवडा निवडा जागा नाही, दोन्ही एकच सारखे आहेत. हा, दोन्ही सारखेच आहेत.
हम्म
त्या न्या नेणाऱ्याला सोपं आहे. जोडीने जर गाय घेतली तर तुम्हाला व्यवस्थित पण बसल आणि थोडंफार कमी जास्त पण होईल. आणि ह्या ज्या दुसऱ्या तिसऱ्या येताच्या आहेत.
एक चार आहेत दुसऱ्यात आहे आणि एक आहे तिसऱ्यात आहे.
बरं बरं, ह्या कितीच्या पटीमध्ये जातील?
तिच्याच नव्वद पंच्याण्णव.
नव्वद पंच्याण्णवच्या पटीमध्ये वीस प्लसच्या गाय आहेत.
वीस पर्यंत.
हे पण तुम्हाला पाठीमागून दाखवतो. नंबर द्या की शेट.
सत्त्याण्णव सदुसष्ट अठ्ठावीस एकोणचाळीस एकोणपन्नास.
सत्त्याण्णव सदुसष्ट अठ्ठावीस एकोणचाळीस एकोणपन्नास. आता तुम्हाला पाठीमागून गाय दाखवतो. हं. घेतो जरा यांचं यांचं घेतो की. अहो, चार दात कालवड आहे ती पहिल्या वेताची, बघू शकता. ठेपा बघा कसा बसला. आणि दुसऱ्यांदा आहे त्या, दुसऱ्यांदा आहे ते चार आहे त्या आणि एक आहे ते तिसऱ्यांदा आहे. अशा यांच्या दावणीतल्या गाय आहेत ज्या आपल्याला पंच्याऐंशी ऐंशीच्या भावात मिळतील. आणि मागाशी गेलेले तर एकदम स्वस्त शेतकऱ्याची गाय होती, एक नंबर ऑर्डर क्वालिटी, जे एकोणनव्वदला विकली गेली बाजारामध्ये. पहिल्यांदा एवढा दर लागला, नाही तर पंचावन्न साठ सत्तर पंच्याहत्तरच्या पुढं गाय जात नाही. अजून आपण गाय बघू बाजारातले.
आता बरंचसं गिरायक नाही, बघू शकता तुम्ही. अं, गाय आहेत पण इकडे गिरायक नाहीये. दुधाला भाव आहे पण गिरायक थोडं कमी बाजारामध्ये. याचं कारण काय असेल आपण कमेंट करून सांगा. तुमच्यामध्ये काय असू शकतं? हीच ना ती मगाची, मगाचीच की मगाचीच आहे व्यवहार झालेली एकोणनव्वद.
हा ते मी कट केलं. <laughs> ते काय आवाज का बोलत नव्हतं ना आपण दोन मिनिटाचं काय नाही बोला एवढं.
हा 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 ते लाईव्ह चालू असल्यामुळे ते त्यांचं ऐकू यायला पाहिजे ना लोकांना.
हा, ते लाईव्ह. हा, लाईव्ह करतोय ते.
कुठे गेलं मला ते घेतलं की बघू. अ, या की पुढं का शेट. बघा, ही शेट आहे लवळचा व्यापारी. किती गाय आणल्यात?
दोन.
दोन आणले, दोन्ही मोठे आहेत. एक तर घरची दावणीची आणि ही
हे हे बी नाही होईल.
जवळची आहे.
खेड
कशी दाताला?
कडदात करते ते जुळले.
एक दात कडते ती जुळले. ह्याचं काय सांगितलं?
एक पाच.
एक लाख पाच. दूध
दूध अठ्ठावीस लिटर.
अठ्ठावीस लिटर, चौदा चौदा लिटर दूध द्यायचे. एक लाख पाच. आणि ती
हिला बारा लिटर चोवीस.
चोवीस लिटर दूध. आणि किंमत
किंमत तिची पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार. म्हणजे प्रत्येक ठिकाणी तुम्हाला डिफरन्स पाहायला मिळेल. गाय बघून किमती आहेत त्या. असं नाही की सर्रास तुम्हाला लाखाच्या वरती किमती सांगितल्या जाणार आहेत. लाखाच्या आत पण किमती आहेत. आता एक लाख पाच सांगितली, अठ्ठावीस लिटर दूध देणार असं ती म्हणतायत. चौदा चौदा लिटर देऊ शकते, कारण हत्तीसारखी गाय आहे मोठी. बघा कासाचा जोड कसा आहे, मोठी गाय आहे. वरती माणूस झोपा एवढी कंबर आहे तिची. आणि ही पण गाय बघा, एकदम भोपळ्यासारखी गुबगुबीत गाय आहे. घरचीच आहे त्यांच्या गाय. नंबर सांगायचे.
शहाऐंशी पंचवीस झिरो नऊ सत्तेचाळीस पंचावन्न.
शहाऐंशी पंचवीस झिरो नऊ सत्तेचाळीस पंचावन्न. आता अजून आपण थोड्या घेऊ. एक व्यवहार आपण सकाळ सकाळ लकीली कव्हर झाला, कारण ती गाय तशी होती त्याच्यामुळे गर्दी पडून तो व्यवहार झाला. त्या मालकाने गाय घेतलीच. आज किती आणल्यात गाय?
आज दोन तीन आहे.
तीन आहे त्या बघा. ती जवळ आली का गेली?
ये
काय झालं खाली?
कालवड.
कालवड झालंय. मोठी गाय आहे, चोवीस प्लस आहे. काय सांगितलं?
पंच.
पंच्याहत्तर हजार फक्त. बघा गाय बघा कसं, पंच्याहत्तर हजार कमी जास्त होईल. वेल्यामुळं आपल्याला ते व्यवस्थित मिळते. आणि खाली कालवड पण आहे. कालवड पण पॅचला चांगलं झालेलं आहे. काळं भांड झालंय, आईपेक्षा चांगलं झालंय. कसे वाट आणि ही यायला झाली ना, हिचं काय?
सांगायला नव्वद.
नव्वद, नव्वद हजार, पंच्याहत्तर हजार, एकदम मापात. हे दाताला जुळले असं.
दाताला जुळली दोन.
नंबर सांगा की.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव ब्याऐंशी सदुसष्ट वीस.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव ब्याऐंशी सदुसष्ट वीस. एकंदरीत
पाच सहा दिवस झाले येऊन मला, आता नऊ नऊ निघते आता.
नऊ नऊ लिटर दूध निघते. आज बाजाराव्यतिरिक्त गोळ गाव तुमचं परित्यामध्ये तुम्हाला ही गाय मिळेल बघा.
परितेवाडी.
कॉल करू शकता पाहिजे असेल तर. खाली कालवड आहे. आता अजून काय एखादी टॉपची गाय गावली तर आपण कव्हर करणार आहे. आणि ह्याच्या तुम्हाला सर्रास ज्या गायींची गर्दी दिसते त्या गायी पन्नास पंचावन्नच्या रेंज मधल्या शेतकऱ्याच्या गायी आहेत त्या बघा. आणि जी टॉप आहे, जसं मगाशी ते व्यवहार झाला ती शेतकऱ्याचीच होती. एकोणनव्वदला म्हणजे जवळपास नव्वदला ती गाय विकली गेली. तर आता हे आपण लाल मातीवरती आलोय. अण्णा ढाणे वस्ताद यांची ही दावण आहे. आणखी पुढं. तर मित्रांनो, कालवडींच्या किमती दहा हजारापासून पंचवीस हजारापर्यंत आहेत आदत कालवड. आणि गाई तुम्हाला पन्नास पंचावन्न पासून आज रेंज गेले नव्वद पर्यंत, एवढी नव्हती पण नव्वद पर्यंत आज तुमच्या समोर व्यवहार झालेला आहे, ते तुम्ही पाहिलाय. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.